आई काय बोलते बापा, काय बोलते? हा जाता काय जाता काय, राहता काय राहता काय, हे कोणतं बोलणं होय बापा हिचं? नाव तमीज नाही बोलाची.
आताचीच आहे का होते ते, पहिलेपासून ते तशीच आहे बापा. हा तिचा स्वभावच तसा आहे, ते तशीच आहे, ते हे कड आहे ते एकलकोंडी, तिले कोणी नाही पसंत पडत तिले.
मग शांतुल्याला तशीच करत असं नाही आई? हा खाशीन तर खाय, राशीन तर राय, जाशीन तर जाय, नाही?
हो तशीच करते, तर काय करावं आता. तर बोलायला गेलो तर ताना तानानं चालली जाईन. हं? आणि एक पोरगी आहे आता. हा आणि तसंही आता बायका भेटायला मोठं मुश्किल आहे, तर म्हणून सहन करा लागून राहिलं बापा. गेली गेली हा तर शांतुल्याची जिंदगी खराब, बायकोशिवाय जिंदगी बरोबर नाही. हं? बायको कशी बी असो कशी बी राहो, बायको ते बायको, कोणी कोणाचं नाही, म्हणून तिचं ऐका लागून राहिलं.
आई तोच विचार करून मी चुपचाप राहिली, नाही तर मी लय बोलत होती आता. हा लय बोलत होती, आत्ताच्या आता बॅग भरून निघली असती, माहेरी पळाली असती, पण मी बोलून चालली गेली असती, मग वाखा तर मा भावाचाच झाला असता. हं? कशी देते पण देते ना, दोन टाइम भाकर बनवून देते ना त्याले, त्याचाच वाखा झाला असता. हा म्हणून मी बोलली नाही, जाऊ दे म्हणलं, काय आपल्याला घडी घडी येवा लागते.
कुठं आता कुठं चालले?
गेल्या ना तुमच्या बहिणी, राहिल्या बी नाही.
तू हाकलली मा बहिणीले, तू हाकलली. जाता काय जाता काय तू करत होती, जाता काय जा मग, जाता काय जा मग, जा जा जा. हा त्या डोक्यावर बसले होते काय? हा ते न राहिले बी असते, ते स्वतः करून खाल्लं असतं. तू ना हाकलली, आता येऊ देता माय बापाले.
काय करा मा माय बापाला हाकलान काय? हाकलून पाहिजा बरं, येईन माय माय बाप, त्याची पोरगी आहे तर येईन ते.
मा बहिणीचं नव्हतं का इथं कोणी? हं? मी होतो त्याचा भाऊ. हा
एवढा एवढा पोरका आला काय बहिणीचा? जा मग बहिणीच्याच इथं जा ना, राहा तिथंच. तेच तू त्याच तुमचे कपडे धुतीन आणि त्याच तुमच्यासाठी भाकर करतीन, जा तिथंच जा जा. एवढा पोडका येऊन राहिला बहिणीचा तर.
तर तोंडाला लागणं नाही परवडत, चाललो मी.
अरे बा कुठं चालले तुम्ही आता? गेल्या ना तुमच्या बहिणी, आता कुठं चालले? घरी बसा चुपचाप.
कुठं नाही, तुला सांगणं जरुरी नाही, तू चुपचाप जा तिकडे, चाललो मी.
कुठं गेले गड्या? असन तिकडेच, त्या तर गेल्या ना, त्याच्या मागं जाते काय आता? तिकडे घेऊन तर नाही देईन साड्या. हा चला तिकडे घेऊन देतो म्हणून माहित होतेच मले. असं कसं नाही, कोणा ना कोणाच्या तोंडातून माहित होते ना मले, काय माहित झाला तर पाय मग कशी वरात काढतो तर. नाही ना आई, आता राहत नाही, जाऊ दे ना, आता जातोच, आता राहत नाही आता. नाही तर शांतुल्या म्हणून माहित नाही राहिले ना, आईच्या इथं जाऊन राहिल्या.
अहो तो काही नाही म्हणत, त्याला माहित आहे त्याची बायको कशी आहे, माहित आहे त्याले, काही नाही म्हणत. राहा आजच्या दिवस मस्त पुरणाचं बनून.
नाही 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 राहत, राहू दे ना. तू आजवयाचा वाखवते तिकडे, म्हणेच लवकर येतो म्हणे, आजच म्हणे.
बाई
अमाय काऊन शांतुला काऊन?
बाई चला मासंग दुकानात चला, दुकानात चला, आणि मग लागन तर मी तिकडूनच गाडीत बसून देतो तुम्हाला.
दुकानात? कायच्या दुकानात? कोणत्या? काय लिहिले तू दुकानात आम्हाला?
बाई चला ना, चला दुकानात, साड्या साड्या घेतो चला.
पैसे नाही म्हणत होता ना शांतुला, मग आता कुठून आले पैसे?
मजाक केलो मी बाई, मजाक केलो. हाय माझ्याजवळ पैसे. मी असा विचार केलो की मी स्वतः नाही आणत, मी तुमच्या पसंतच्याच साड्या घेऊन देईन म्हणून दुकानात. तुम्हाला मी मजाक केलो, प्रँक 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 केलो, प्रँक.
राहू दे ना, कायचा प्रँक केला तू ना, राहू दे आता, नको घेऊ साड्या वाड्या, राहू दे, चाल ना आता. त्या साड्यासाठी आलो काय रे, मोठा मजाक करून राहिला तर तुला काय वाटलं?
हा शांतुलाला वाटलं असन का मी मजाक करतो बाई सोबत, का साड्या नाही घेत तर बाई मग झगडन, दोघे बी झगडा करन भांडण, आम्हाला साडीच पाहिजे. रे शांतुल्या नाही पाहिजे बा साड्या, काही साड्याही नाही पाहिजे आणि पैसेही नाही पाहिजे, काही नाही पाहिजे. हो रे शांतुल्या काही नाही पाहिजे आम्हाला, काय ले मजाक करत, काही नाही पाहिजे, साडी नाही पाहिजे का काही शगुन नाही पाहिजे, काहीच नाही पाहिजे. काही आम्ही साडीसाठी राखी बांधायला नाही आलो, मोठा मजाक करून राहिला तर नाही पाहिजे, राहू दे.
कांताबाई शांताबाई वाईट वाटलं का तुम्हाला? मी मजाक केलो होतो, मी तर बस सहजच मजाक केलो. चला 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 दुकानात चला, मस्त पसंतच्या घेता तुमच्या पसंतच्या.
नाही नाही आता टाइम नाही, आता आता राहू दे, मग कधी घेऊन घेजो, लागन तर दिवाळीला घेऊन घेजो, डबल किंमतच्या घेऊन घेजो. चा आता नको राहू दे, टाइम झाला आता, अजून दुकानात जा ये, आम्हाला तिकडे जा आले उशीर होईल.
आज नको जा बाई, मी म्हणतो खरंच आज नको जा. आता दुकानात चला मासंग, दुकानातून साड्या घेऊन घेऊ आणि मग घरी येऊ, मस्त स्वयंपाक पाणी जेवण खाऊन मस्त करू. उद्या जाता सकाळी.
हा नाही नाही येऊ आम्ही कधी बी.
बाईले राग आला नाही बाई, राग आला तुला मी मजाक केली तर नाही, म्हणून तर मापासून साडी नाही घेत तू नाही. एवढा आहे का बा लहान भावाचा राग येते का बाई?
नाही रे राग गीग नाही आला.
मग राहा आज, आजचे दिवस राहा आणि चला दुकानात माझ्या साड्या घेवाले, साड्या घेऊन येऊ आणि मग राहा, ठीक आहे? उद्या सकाळी जा.
कसं व कांता राहतं काय? तर शांतुला एवढा म्हणून राहिला तर राहून जाऊ, त्याचं बी मन उदास होईन फालतू, राहून जाऊ, एक रातीनं काय होते, राहून जाऊ. मी तसाही स्वयंपाक करून ठेवलाय जास्तीचा, जेवून घेते इथे. बरं राहतो पण साडी गिडी नको घेऊ बा.
नाही नाही चला माझ्या संग साडी घेवायला चला, चला म्हणतो ना, चला. नाही तर हे पा, मी कधीच राखी बांधणार नाही मग तुमच्या हातून, पुढच्या वर्षी मी राखी बांधणार नाही तुमच्या हातून, तुम्ही चालल्या नाही आता साडी घेवाले तर चला.
बरं चाल बाबा चाल, घेऊन दे.
बेबी
काय हो, काय झालं, काय म्हणता?
आता कोणाला राखी बांधायला चालली? हा रामदास भाऊले तर बांधली ना, हा रामदास भाऊले तर बांधून आली ना तू राखी, जेवण करून बी आली तिथून, आता कोणाला चालली अजून राखी बांधाले? साऱ्या गावभर राख्याच बांधतं काय? राख्याच बांधत राहशील का? बंद कर आता त्या राखी राखी साराईलेच बांधत राहशील, सारेच आहे मग किती लोक असन गावामध्ये, साराईलेच बांधशील काय? मॅट झाली काय? बंद करा आता ते राखी राखी खेळणं झालं असन.
अहो साराईले नाही बांधत गावात, फक्त एकाले बांधतो. हे तो नाही काय ते आपले रामलाल भाऊ, तेले बांधतो राखी. तेले राखी बांधणं मोठं महत्वाचं, मोठं गरजेचं आहे. तेले राखी बांधून येतो पहिले, मग कोणाले नाही बांधत.
असं काय जरुरी आहे एवढं राखी बांधणं त्याले? काहून? भाऊ मानला काय? भाऊ मानला काय?
मानाचं काय आता, गावातले सारे माणसं भाऊच आहे माये. आता साराईले बांधापेक्षा त्याईले एकाले बांधून देतो, येऊन जाते सारं गाव. तर येतो मी, बात येतो राखी बांधून त्याईले. चालता का तुम्ही संग? चला, त्याची बायको तुम्हाला बांधून देईन राखी.
नाही नाही मी नाही येत, जाय तू ये बांधून राखी जाय.
बसा मग मी बात येतो बांधून.
हे काय येऊन राहिले बाबा इकडे ताट घेऊन? काय आगदागी मागते काय बाबा?
आहेत का रामलाल भाऊ?
हो आहे ना. कहून त्याच्या संग काय काम आहे? आहेत घरी.
राखी बांधतो त्याइले. तू घाडी बोमलत ना? हा, आता राखी बांधतो त्याइले मी आज रक्षाबंधनच्या दिवशी राखी बांधतो ओवाळून.
बांधा ना तर बापा. हा, मी कायले बोंबलतो? कायच्यासाठी बोंबलन मी? बांधा बांधता काय तर राखी बांधायला कोणी काही मना करते काय? बांधा.
हो ना, कोणी नाही मना करत.
हो रमेशचे बाबा, हे बेबी बाई आले बा तुम्हाला राखी बांधाले. बसा ना बसा ना, तिथं बसूनच बांधते ना राखी बेबी बाई. कायले उठून उभे झाले?
अरे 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 बेबी बाई, राखी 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 रक्षाबंधन, हा राखी राखी बांधाले. हा चांगला चांगला चांगला, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मस्त मस्त मस्त, गुड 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 गुड.
हा बस, लय खुश झाले तुम्ही. एवढे जास्त ओव्हर ऍक्टिंग नको करा. बेबी बाई पाट आणू काय बसाले?
हो आण ना पाट आण, पाटावर बसून बांधतो राखी.
हो आणतो, पाट आणतो, बसा.
<laughs> बेबी बाई काय गरज होती <laughs> राखीची?
ही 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 नको करा रामलाल भाऊ. काऊन गरज नव्हती? होती गरज होती राखीची. आण गंगा टाक, ठेव ठेव तिथंच ठेव पाट. बसा रामलाल भाऊ बसा.
या हो, बसा.
थांब, मध्ये थोडस काम आहे, येतोच मी, बाद येतो मी 15 मिनिटात. बेबी बाई मी अर्ध्या घंट्यात येतो, बसा तुम्ही इथं, बसा तुम्ही, मी बाद येतो अर्ध्या घंट्यात.
हो पहिले राखी बांधून घ्या मग जा. सारेच कामच आहे तुमचे, सारे दुनिया भराचे. असं कोणतं काम आहे तुमचं? मला 15 मिनिट म्हणता बेबी बाईला अर्धा घंटा म्हणता. बसा इथं पहिले. या हो बेबी बाई बांधा राखी.
हो ना, असं कोणतं काम आहे बापा रामलाल भाऊ तुम्हाला? बसा पहिले राखी बांधून घ्या, मग करत राहा तुम्ही तुमचे काम.
थांबा म्हणतो मी,
कुठं चालले वा?
अमाय मारी मा, म्याड आहे काय बाई माणूस राखी नाही बांधू दे.
थांबा, कुठं चालले तुम्ही? राखी बांधून घ्या ना पहिले, मग जा. कुठं जाता तर?
येतो मी, मग राखी बांधतो मी, बात येतो मी, महत्वाचं काम आहे.
असं कोणतं महत्वाचं?
हा येतो, बात येतो मी.
पाय बापा, राखी बांधू देत नाही, मग करत राहिले असते त्याचं काम कोणतं होतं तर.
हो ना, मला काय समजत नाही. आतापर्यंत सकाळीपासून बसले होते, मस्त खुर्चीवर असे टेका लावून बसले ते ना. आता तुम्ही बेबी बाई राखी बांधायला आल्यात, यायले काम सुचलं. येऊ द्या आता घरी, येऊ द्या त्याले, सांगतो द्यायचं काम, येऊ द्या घरी.
पाय बाई, तू मलेच बोलतो भर गावात, भर मंदात गावात.
नाही नाही बेबी बाई, आता मी तुम्हाला कधी नाही बोलणार. तुमची काही चुकी नाही, चुकी आहे ते मानवऱ्याची. आता मी येऊ द्या आता त्याले, कुठं गेले, येऊ द्या घरी, येऊ द्या, मी त्याची परेडच घेतो आता.
अरे बेबी, काऊन तू राखी बांधायला गेली होती ना, राखी काऊन वापस आणली मग? हा आरतीचं ताट जसंच्या तसंच आणलं काऊन? हा हो आहे नाही का ते भाऊ घरी नसन ते रामलाल भाऊ नाही म्हणून वापस आली का? मग तिथंच थांबते थोडा वेळ, घरी आलेच असते ते, अजून आली न अजून जाशील, 10 वेळा येणं जाणंच करतो काय?
अहो ते घरीच होते, रामलाल भाऊ घरीच होते, मी गेलती तई.
तू गेलती तरी घरीच होते ना मग? मग तू राखी काऊन नाही बांधली तू? काऊन वापस आली मग? गेलीच काय बांधायला नाही बांधायची होती तर?
काय माहीत, आ राखी बांधायला गेली मी, त्याच्या बायकोले म्हणलं आणव पाट, तिनं पाट आणला, तेही म्हणते बसावं. आता काय माहित मला महत्वाचं काम आलं, जरुरी काम आहे करून बाहेर चालले गेले. मग बांधतो म्हणे राखी, तिकून येतो म्हणे, अर्ध्या घंट्यात येतो आणि मग बांधतो म्हणे, असे म्हणे बाई.
आलं असं कोणतं जरुरी काम येते माणसाले, बातच जरुरी काम येते.
पण मी म्हणतो 10 मिनिटं 5 मिनिटात मी राखी बांधून दिली असती, मग करत राहिले असते काम. तर आम्ही त्याची बायको आणि मी आम्ही दोघी धावलो बापा, आज घ्या बांधून घ्या राखी, बांधून घ्या राखी, मग चालले जा तर नाही, महत्वाचं काम आहे महत्वाचं, ते चालले गेले बापा. मग मी घरी आली वापस, काय करू मग तिथं बसून.
बरं केली, आता नको जाऊ बांधाले. टेटर माणूस आहे तो तसंही, त्याच्या संग जास्त संबंध ठेवत नको जात जाऊ, बोलत नको जात जाऊ. राखी आता नको जातो डबल बांधाले.
पाहिन आता संध्याकाळी गी जा लागन.
आता कायले 10 वेळा जातो, राहू दे, नको जाऊ आता.
नाही मी जाईन, मी जाईन संध्याकाळी जाईन मी, राखी तर बांधनच मी.
काय झालं गड्या, बाबा काहून असे निघून चालले गेले गड्या जोरा जोराने बोलत बोलत? आई काय झालं बाबाले, काहून असे चालले गेले? आणि कोण आलं होतं आपल्या घरी? आव पुष्पा, बेबीबाई आली होती राखी बांधाले तुझ्या बाबाले. मग बाबाले राग आला काय तर त्या राखी बांधायला आल्या म्हणून? काय माहित बाई, राग आला का काय झालं काय माहित. आ मी पाठ आणली, बसा म्हटलं तर येतो म्हणे मी, मला महत्वाचं काम आहे म्हणे, जरुरी काम आहे म्हणे, येतो म्हणे मी अर्ध्या घंट्यात, असं म्हणून चालले गेले बापा. आ काय झालं ना काय नाही तर काय माहित, नाही तर असं बी काही जरुरी काम. एवढं कोणतं जरुरी काम हो पुष्पा? आता सकाळपासून बसलेच होते का तुला तर माहित आहे, इथं बसलेच होते का नाही? होते ना बसले. मग अचानक बेबी बाई आल्या ना, अचानक त्याले कसे कसं काम सुचलं? नाही तर आई मले असं वाटते का बेबी आता अचानक आल्या तर त्याच्यासाठी गिफ्ट आणायला गेले असन. गिफ्ट आणाले? तिला काय गिफ्ट पाहिजे? आणि मग इथं कुठं गेले गिफ्ट आणायला आता असे अचानक? देऊन दिले असते 10-50 रुपये, 100 रुपये आरतीच्या थालीमध्ये. तर गिफ्ट आणायची काय गरज नाही बाई, गिफ्ट आणायला नाही गेले असन. नाही आई मले तर तसंच वाटते, गिफ्ट आणायलाच गेले असन. बाबाले काही माहित नाही का बेबी आत्या त्याले राखी बांधन म्हणून, तर त्याले असं वाटलं असन का बा काय तशीच राखी बांधू म्हणून न सांगता चालले गेले, तुम्हाला सरप्राईज देईन आता. काय माहित बापा काय आहे मनात ना काय नाही. तर येऊ तर दे त्याले घरी, चांगली घोरपिडाच काढतो ना त्याची. असं कसं पैन राहते तर हा गोष्ट नाही ऐकत, समोर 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 तुरु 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 चालले गेले, काम आहे काम आहे करून. आ आले काय बापा? बापा अर्धा घंटा म्हणून गेले होते आणि एक घंटा लागला ना, कुठं गेले होते?
काही नाही गंगा, ते आपलं
काय काय काही नाही गंगा, हे थैलीत काय आणलं?
बस गंगा तेच. तर बेबीबाई मले राखी बांधायला आली तर त्याले बिना गिफ्टानच पाठवू काय मी? हा मले माहित नव्हतं का बेबीबाई राखी बांधायला येईन मले म्हणून. अचानक आली. मी फक्त सीताबाईसाठी एक साडी आणलो होतो, तर ती सीताबाईले दिली. आता बेबीबाईसाठी नव्हती ना, तर म्हणून मी अर्जंट मध्ये गेलो आणि बेबीबाईसाठी साडी घेऊन आलो.
तर काय गरज होती साडीची? हा, ते काय तुमची सख्खी बहीण होय तर साडी आणायला गेले तुम्ही? सीताबाईला दिली ना, बस खूप झालं होतं. हा, अर्जंट मध्ये जाऊन ना साडी आणली, काय गरज होती? 10, 20, 50, 100 रुपये टाकून देते ताटामध्ये.
नाही बरं वाटत. हा, कास्तकार हाव आपण, मोठे कास्तकार हाव ना, 10, 20, 50 रुपये टाकायला लावतो मध्ये, नाही बरं वाटत. मला शोभलं नसतं. पहिल्यांदा बेबी बाई मला राखी बांधायला आली आणि मी 10-20 रुपये टाकलो असतो. हं? ही अशी मिशी कायच्यासाठी ठेवतो मी? फालतूचीच राहते का ही अशी काकड मिशी? मले 10-20 रुपये लोकांच्या थालीमध्ये टाकू मी?
हा बरं बापा, काकड मिशे हो, किती रुपयाची आणली मग या साडी?
आणलो, 5,000ची झाली बा. मस्त अशी बुट्ट्या बुट्ट्याची, मस्त मोठ्या धडीची अशी जरीची साडी आणलो, 5,000ची झाली.
अमाय बाई, बापा बापा, 5,000ची साडी आणली तुम्ही. काही दिमाग खराब झालं काय? काही दिमाग सटकलं काय? हा, त्या गावातल्या बाईसाठी तुम्हाला राखी बांधायला आली तर 5,000ची साडी देते का कोणी? काय नाही तरी 200-300ची घेऊन येते.
मी काय बोललो तुले? मला शोभलं नसतं ते 200-300ची साडी, मग म्हणून मी 5,000ची साडी घेऊन आलो. माणसाले जे शोभते ना तेच करावं माणसानं, नाही तर करावंच नाही मग.
काही गरज नाहीये 5,000ची साडी देवाची. तिच्या अंगावर पाहून घ्या किती रुपयाच्या साड्या राहते, 500च्या खालच्या साड्या घालते ते. आणि हे 5,000ची साडी देता, काही गरज नाही, राहू द्या घरीच.
ठीक आहे बा, काही गरज नाही तर घे तू घाल, मी राखी बी बांधत नाही मग तिच्या हातची.
नको बांधा, नाही बांधत तर, पण साडी मी देऊ देणार नाही. आणा द्या ते साडी, मी घालन. 5,000ची साडी देते, नको बांधा राखी. आणि ते आता येतही नाही डबल तुम्हाला राखी बांधायला. अपमान केला ना तुम्ही तिच्या समोर पळाले ना तुम्ही तिच्या, आता येतही नाही ते राखी बांधायला तुम्हाला.
नको नाही येत, मला काय एकटीच बहीण होती का ते? मै सीताबाई आली ना, मला मा बहिणीने राखी बांधली ना, बस खूप आहे. कोण नाही राखी बांधली ना तर मला कोणाच्या राखीवर मी रुसत नाही मी. घे तू घाले 5,000ची साडी. काय कोणाच्या ऊत आले का माय पैसे? माय बायको घालून 5,000ची साडी घे घाल. मस्त साडी आहे, तो अंगावर एकदम झक्कास दिसन, मस्त तू श्रीदेवीवाणी दिसशील तू.
काय हो श्रीदेवी मेली ना आता.
मग काय होते मेली तर गाणे नाही लागत का तिचे? अजून बी दिसते नाही का ते टीव्ही मध्ये? हा, तिच्यात वाणी दिसशील तू. मस्त साडी आहे, घे घालत जा मस्त, उद्या घालजो बरं मस्त.
हा आणा द्या, मीच घालतो. काय ते 5,000ची साडी देता तिला काही ना काही. हा, 10 10-10च्या राख्या घेतल्या ना, 10 रुपयाची राखी बांधून तुम्हाला आणि तुम्ही 5,000ची साडी द्या. नाही नाही, राहू द्या, द्या आणा ते साडी मीच घाला.
घे घाल बरं, तूच घाल मस्त घे.
हो ना, आणा द्या 5,000ची साडी. काय फुकाचे आले का पैसे?
हो, चल मग ठीक आहे गंगा, बरं ठीक आहे ना, येतो मी वावरातून आता. हं?
हो या.